maharashtra18 News, आवाज महाराष्ट्राचा.
मोफत नेत्र तपासणी शिबिराला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. ईशा नेत्रालय, शीतलादेवी मित्रमंडळ आणि फ्रेंड्स ग्रुप कासारवाडी यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत नेत्र तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले. या शिबिराला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. ज्येष्ठ नागरिकांपासून ते तरुणांपर्यंत अनेकांनी नेत्र तपासणी करून घेतली. या उपक्रमात यशवंत बोराडे, ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष गोडसे काका, अशोक काका शेट्टे, माऊलीजी थोरात, आबा भोसले, कांताताई राक्षे, सोहनी मावशी, मारुती दाते, संगीताताई राक्षे, नाना लांडगे, पाटील काका, रमाकांत लांडगे, जितेंद्र भाऊ लांडगे, लहूभाऊ लांडगे, विक्रमभाऊ कवडे, नंदू शिवशरण मयूर भाऊ थोरात, स्मिताताई सालपेकर, सीमाताई तेली, विद्याताई शिवशरण, अशोक विश्वकर्मा, विनोदभाऊ बनसोडे, बबलू मौर्य आदी मान्यवर उपस्थित होते. हा कार्यक्रम यशस्वी पार पाडण्यासाठी शीतलादेवी मित्रमंडळ आणि फ्रेंड्स ग्रुप कासारवाडी यांनी परिश्रम घेतले. ईशा नेत्रालयाच्या डॉक्टरांनी मोफत तपासणीसह योग्य सल्ला दिला. नागरिकांकडून या उपक्रमाचे मोठ्या प्रमाणात कौतुक करण्यात आले. या प्रसंगी उपस्थित सर्व मान्यवरांनी सांगितले की आरोग्याबद्दल जागरूक राहणे ही काळाची गरज आहे. अशा उपक्रमांमुळे समाजात आरोग्य जागृती वाढते आणि वेळेत निदान झाल्याने अनेक आजारांपासून बचाव होतो.
पिंपरी चिंचवड शहरातील ओवी फाउंडेशन यांच्यातर्फे आज आरोग्य शिबिराचा तिसरा सप्ताह जो आहे तो कासारवाडी या ठिकाणी पार पडतोय आणि आपण बघितलं तर या ठिकाणी ज्येष्ठ नागरिकांचा देखील खूप मोठा प्रतिसाद या ठिकाणी पाहायला मिळतोय. आणि हा आरोग्य सप्ताह आला आहे जो हा तिसरा आरोग्य सप्ताह आहे. यापूर्वी कासरवाडीमध्ये पहिला आरोग्य सप्ताह भरला गेला होता, त्याचबरोबर संत तुकाराम नगरमध्ये दुसरा आरोग्य सप्ताह हा झाला. त्यानंतर आज तिसऱ्यांदा तिसरा आरोग्य सप्ताह हा कासारवाडी या ठिकाणी भरलेला आपल्याला पाहायला मिळतोय आणि नागरिकांचा या ठिकाणी प्रचंड प्रतिसाद या आरोग्य सप्ताहाला पाहायला मिळतोय. आपण ओवी फाउंडेशनच्या ज्या अध्यक्ष आहेत वैजयंती संदीप ढेरंगे राक्षे यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. वहिनी, काय सांगाल एकंदरीत आज तिसरा सप्ताह आहे?
आजच्या याच्यामध्ये ओवी फाउंडेशन, ईशा नेत्रालय व मेडिकल हॉस्पिटलच्या वतीने आरोग्य तपासणी व नेत्र तपासणीचे आयोजन केले आहे. या आयोजनामागे फाउंडेशनचा एकच उद्दिष्ट आहे की समाजातील प्रत्येक व्यक्तीला गुणवत्तापूर्वक आरोग्य सेवा उपलब्ध व्हावी. या शिबिरात मोठ्या संख्येने लोकांनी सहभाग घेतलेला आहे. डॉक्टर तसेच कर्मचारी यांनी तपासण्यांचे चांगले आयोजन केले. अल्पदरात आम्ही चष्मेही वाटप करण्याचे ठेवले आहे.
एक निश्चितच आपण काही ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांच्याशी बातचीत करणार आहोत की त्यांनी या ठिकाणी काय सांगाल एकंदरीत आज?
ओवी फाउंडेशनच्या वतीने आपण इथं नेत्र शिबिर आयोजित केले आहे. हे शिबिर आतापर्यंत आपण अनेक अनेक ठिकाणी आयोजित केले. या ठिकाणी विशेष असा कार्यक्रम ओवी फाउंडेशनच्या वतीने हा आयोजित केला आहे आणि त्यासाठी आपण सगळेजण इथं उपस्थित आहोत आणि कशा प्रकारे हा कार्यक्रम चालला आहे याची तुम्हाला झलक दाखवतो. कशी तपासणी चाललेली आहे ते पाहूया आपण, कशी प्रत्येकाची, प्रत्येक विशेष करून ज्येष्ठ नागरिकांची.
काय सांगाल एकंदरीत ओवी फाउंडेशन तर्फे? तर आपण पाटील काका आहेत, काय सांगाल एकंदरीत?
हे नेत्र ईशा नेत्रालय हे पहिल्यांदा ज्येष्ठ नागरिक झालेलं आहे आणि ते उत्कृष्ट प्रकारे झालेलं आहे. ते आम्ही आता हे सीतादेवी मंदिराजवळ शाळेजवळ होतोय, आम्हाला अत्यंत आनंद झालेला आहे.
एकंदरीत प्रचंड प्रतिसाद मिळतोय या आरोग्य शिबिराला.
हा, इथे प्रचंड प्रतिसाद मिळत आहे आणि भरपूर लोक आता इथे येणार आहेत. बरं का, आम्ही जेवढं लोक जमा करतो तेवढं आम्ही करतोय आणि पुढील वाटचालीस आमच्या शुभेच्छा आहेत.
काय सांगाल काका?
बोला.
काय सांगाल एकंदरीत आज जर बघितलं तर नेत्र
एकंदरीत ज्येष्ठ नागरिक बहुसंख्येने उपस्थित आहे, त्यांची चेकिंग चालू आहे, याच्यामध्ये मला आनंद वाटतो. हा, आणि उमेदवाराला नमस्कार करतो.
पण आता आता सध्या कुठलीही निवडणूक नाही, मात्र ओवी फाउंडेशन
हा, आहे निवडणूक आता फक्त पंचायत समिती, ग्रामपंचायत यांच्या चालू आहे. आता आमची येईल आणि आमची आटीतटीची लढत आहे.
काय ठरवलंय?
हा, काय करू?
काय ठरवलंय आटीतटीच्या लढतीत काय ठरवलं तुम्ही?
मी कुठल्याही व्यक्तीचं कार्य, गुण ते पाहतो आणि त्याला प्राधान्य देतो.
बरोबर.
लोकसभेला पक्ष पाहतो, विधानसभेला पक्ष पाहतो आणि कॉर्पोरेशनला व्यक्ती पाहतो.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी maharashtra18 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.